नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सिरसाव ग्रामपंचायतमध्ये 7,57,000 रुपयांचा अपहार. पाणी फिल्टरचं काम पूर्ण न करता उचलले होते लाखो रुपये. तत्कालीन गटविकास अधिकारी यांच्याशी सरपंच, ग्रामसेवक यांनी केले होते संगनमत. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर उघडकीस आले प्रकरण. अपहार केलेली रक्कम तत्कालीन गटविकास अधिकारी नागटिळक यांच्यासह 6 जणांना रक्कम भरण्याचे आदेश. कारवाईच्या आदेशाने भ्रष्टाचार करणाऱ्यांचे धाबे दणाणले. कारवाईकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष.
मी गजानन आनंदराव पाटील, सिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
मी उमेश दत्तात्रय जाधव, राहणार सिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. आम्ही RO फिल्टरची तक्रार लावली होती आणि त्या अनुषंगाने BDO साहेबांनी चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आता ते करतील. संबंधित जेवढी काही मंडळी आहे प्रत्येकावर एक दंडात्मक कारवाई आणि पर्टिक्युलर असे एक अमाऊंट त्यांना भरण्यास सांगितलेले आहे. दिलेल्या मुदतीत अमाऊंट न भरण्यास त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई केली जाईल असे BDO साहेबांनी लेखी स्वरूपात.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील सिरसाव ग्राम पंचायतमधील 15व्या वित्त आयोगाचा लाखो रुपये निधीचा संगनमतानं अपहार केल्याने 7 दिवसात रक्कम भरणा करावी, अन्यथा कारवाई करण्यात येईल अशी नोटीस तत्कालीन गटविकास अधिकारी यांच्यासह 6 जणांना बजावण्यात आली आहे. गटविकास अधिकारी यांच्या धडक कारवाईचे तालुक्यात कौतुक होत आहे. मात्र भ्रष्टाचार करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. सिरसाव येथील गजानन पाटील, श्रीराम बोबडे, उमेश जाधव यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करून सिरसाव येथील जिल्हा परिषद शाळा व महालक्ष्मी मंदिर येथे पाणी फिल्टर न बसवता 15व्या वित्त आयोगाच्या निधीचा संगनमतानं अपहार करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी केली होती. अन्यथा उपोषण करण्यात येईल असा इशारा तक्रारदार यांनी दिला होता. या तक्रार प्रकरणी विस्तार अधिकारी यांच्यामार्फत चौकशी केली असता जिल्हा परिषद शाळेतील पाणी फिल्टरसाठी 3,25,195 रुपये तर महालक्ष्मी मंदिराजवळ पाणी फिल्टरसाठी 4,32,000 असे एकूण 7,57,000 रुपये सन 2022 साली 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून उचलण्यात आल्याचं स्पष्ट झाले होते. मात्र पाणी फिल्टरचे अर्धवट काम करण्यात आल्याने पाणी फिल्टर आजपर्यंत सुरू झाले नसल्याचे चौकशीमध्ये दिसून आले. काम पूर्ण झाले नसताना संबंधित अभियंता यांनी सदर कामाचं चुकीचं मोजमाप करून बिल करून दिले. तसेच पाणी फिल्टर सुरू नसताना ग्रामपंचायतनं ठेकेदाराला ताबा पावती देऊन शासनाची फसवणूक केली. या प्रकरणी तत्कालीन गटविकास अधिकारी नागटिळक, अभियंता यशवंत हजुगडे, तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी जाधव PM, sarpanch Kumar Waykule, तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी देवकते UB यांनी संगनमत करून काम पूर्ण न करता पूर्ण रक्कम उचलून शासकीय रकमेचा अपहार केल्याचं चौकशीमध्ये उघड झालं. परंडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चकोर यांनी दिनांक 4 जुलै रोजी नोटीस काढून तत्कालीन गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांना 1,44,071 रुपये, तत्कालीन ग्रामसेवक PM Jadhav यांना 1,44,071 रुपये, तत्कालीन अभियंता यशवंत हजगुडे यांना 1,08,398 रुपये, सन फार्मा कंपनीचे ठेकेदार संतोष लोकरे यांना 1,44,071 रुपये, सरपंच कुमार पांडुरंग वायकुळे यांना 1,08,398 रुपये, तत्कालीन ग्रामसेवक उल्हास देवकते यांना 1,08,398 रुपये असे एकूण 6 जणांविरुद्ध नोटीस बजावून 7 दिवसाच्या आत अपहार केलेली रक्कम जमा करावी, अन्यथा कारवाई करण्यात येईल असं नोटीसमध्ये म्हटलं आहे. अपहार केलेली रक्कम वसूल करण्याची नोटिसीमुळे भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. सिरसाव येथील ग्रामस्थांनी जागृतता दाखवल्याने लाखो रुपये अपहारचं प्रकरण उघडकीस आलं असून तालुक्यातील अशा भ्रष्ट कारभार करणाऱ्या ग्रामपंचायतचा शोध घेऊन कारवाई करणं गरजेचं आहे.
सन 2022मध्ये पंचायत समिती योजनेअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिरसाव व महालक्ष्मी मंदिर सिरसाव या दोन्ही ठिकाणी RO फिल्टरचे योजना आलेली होती. दोन्ही ठिकाणी संबंधित सरपंच, तत्कालीन ग्रामसेवक आणि संबंधित त्या काळील BDO, संस्था संबंधित जे काही गुत्तेदार असतील या सर्वांनी मिळून भ्रष्टाचार केला व फिल्टर न बसवताच बिलं उचलण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने तत्कालीन आत्ताचे BDO साहेब चकोर साहेब यांनी या लोकांना दंड ठोठावलेला आहे. 7 दिवसामध्ये दंड न भरल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत.
4,32. महालक्ष्मी मंदिरमधील 4,32,000चा व जिल्हा परिषद शाळेमधील 3,25,000चा अपहार केल्यामुळे ह्यांना रिकव्हरी भरण्यासाठी चकरकर साहेबांना आदेश काढलेले आहेत.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.